Hello everyone, कसे आहेत सर्वजण? Welcome back to new blog Sonu Patil. या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे गाईस. आणि आजचा ब्लॉग आहे गणेश नगर रहिवासी उत्कर्ष मंडळाचं स- स्थापना होणार आहे देवांची, गणपती, महादेव आणि विठ्ठल रुक्मिणीची. तर होम हवन आहे, हल्दी कुंकू आहे बा आणि हरिपाठ पण आहे आणि कीर्तन पण असणार आहे. तो ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी तुम्हाला. चला, बाकीचा ब्लॉग तुम्हाला मी तिकडे कंटिन्यू करते. चला, आता आपण जाऊया. गाईज, बघू शकता, आता आमचं झालेलं आहे फ्रेश पूर्णपैकी विश्रांती घेऊन. आता बघू शकता, मम्मीनी न्यू लुक मारलेला आहे साडीचा. कशी दिसते मम्मी बघू दे. मम्मी, दाखव इकडं. सो गाईज, बघू शकता मम्मीचा न्यू लुक कशी वाटते, कमेंट्स करून नक्की सांगा. एकदा गाईज, मम्मीला नेकलेस घालायचे म्हणून शोधते. दाखव. बघू शकता, मम्मी रेडी झालेली आहे. कशी दिसते कमेंट्स करून सांगा. मम्मी नाचते. गाईज, बघू शकता, फायनली आता आम्ही मंदिरात आलेलो आहे आणि बघू शकता गणपती बाप्पा, विठ्ठल रुक्मिणी आणि कलश आणि महादेवाची स्थापना करण्याच्या अगोदर पंचामृतानी अभिषेक करतायत. तर सो बघू शकता, इथे सर्वजण जोडपे बसलेली आहेत. तर सो बघू शकता तुम्ही सर्वांना.
नमो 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 सत्याय नमो सत्याय नमो शिवाय नमो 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 नमो
नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमो शिवाय, ओम नमो
हर हर भोले नमः शिवाय.
नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले.
सो गाईज, आता होम हवन झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो घरी, तयार बियार झालं. आता जेवायची तयारी होणार महाप्रसादाची. चला, तुम्ही बघू शकता, महाप्रसादाला आम्ही निघालेलो आहे. मम्मी बघ, बघा माझी मम्मी कशी तयार झालेली आहे. चला.
पण झाला कारभारी, बाप लावला चाकरी. पुंडलिकानी काय केले, आई बापाला राबविले. पुंडलिकानी काय केले, आई बापाला राबविले. आपण खातो दूध भात, बाप पाहून धुतला हात. आपण विठाबाई, ए ग ए ग विठाबाई, ए ग ए ग विठाबाई, आई माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरी गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा.
सो गाईज, आता बघू शकता पंक्तीला सुरुवात झालेली आहे आणि आता इथे जेवण वाढायला घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
इतक्या सई बायावे, इतक्या सई बायावे, इतक्या सई तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा.
निल्यादा, ए निल्यादा, ए हर्षल, हर्षल,
माझा रंग तुझे गुणी म्हणे नामायाची, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामायाची.
ए हर्षल, बघायला सांगायला जेवण वाढते.
बसा नीट तेथे तुम्ही मांडी घाला, बसा नीट तेथे तुम्ही मांडी घाला. नका मागू काही आधासी फलाने, नका मागू काही आधासी फलाने, नका टाकू काही करा स्वच्छ पाने.
गाईज बघू शकता डाळ भात भाजी आहे, पनीरची, पापड, पुऱ्या आहेत आणि कटाण्याची भाजी. आता आम्ही जेवायला सुरुवात, सर्वांनी या जेवायला. सो गाईज, आता आम्ही जेवण बिवून पोट खूप भरलं आणि आता थोडा टाइम आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हळदी कुंकूला सुरू होणार आहे. तर आता तो ब्लॉग मी तिकडे कंटिन्यू करते. आता थोड्या वेळाने विश्रांती घेते, त्यानंतर ब्लॉग तिकडे कंटिन्यू होणारच आहे. आणि नंतर बघू शकता बायकांच्या मस्त तुम्हाला कमेंट्स पण दाखवते, मस्त साड्या घातलेल्या आहेत, त्यांनी लुक मारलाय तो पण तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. सो गाईज बघू शकता गणेश नगर उत्कर्ष मंडळ त्या हळदी कुंकूला आता महिला मंडळ सुरू करत आहेत. हम्म.
आलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. सर्व महिलांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. गणेश नगर रहिवासी मंडळाच्या वतीने.
गाईज, बघू शकता तुम्ही. मम्मी, दाखव वाण काय भेटलंय. ए मम्मी, दाखव ना वाण काय, दाखव. सगळ्यात बघू शकता, डबे भेटलेले आहेत वाणामध्ये.
आलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत, स्वागत. गणेश नगर रहिवासी उत्कर्ष मंडळाच्या वतीने आयोजित केलेला हळदी कुंकू चालू आहे. सर्व महिलांनी कृपया गर्दी करावी. प्रत्येकाला वाण करावा जाईल. जय मल्हारमधून आलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.